नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
आरेवाडीतील दोघे गुन्हेगार 2 वर्षासाठी हद्दपार. कवठे महांकाळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंभीर गुन्हे करून सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना कवठे महांकाळ पोलिसांनी हद्दपार केले आहे. अभिजित आत्माराम कोळेकर वय 23, समाधान धोंडीबा गडदे वय 22, दोघे राहणार आरेवाडी, तालुका कवठे महांकाळ अशी तडीपार केलेल्या दोघांची नावे आहेत. दोघांना 2 वर्षासाठी सांगली व सोलापूर या दोन जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेले आहे. या दोघांविरोधात पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंभीर दुखापत करणे, विनयभंग, अपहरण असे गुन्हे दाखल आहेत. त्यांनी नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी प्रयत्न केल्याने पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दोघांनाही हद्दपार करण्यात आले आहे. त्यांच्यामुळे नागरिकांच्या जीवितास, मालमत्तेस धोका पोहोचत आहे. शिवाय जनमानसात व परिसरातील नागरिकांमध्ये याचा विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध दाखल गुन्ह्यांची माहिती एकत्र करून त्यांना हद्दपार करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.